नवरीच्या मागे हिंडणाऱ्या मेकअप केलेलं सगळ्यात भयानक क्वालिटीचं जनावर म्हणजे कलवरी. हा, याला आवडली, यानं लगेच मनाला फोन केला, काय करू? मन म्हणलं मॅसेज करू, मॅसेज कर. मनानं केला मॅसेज, ती पोरगी होती पागल, तिने केला मिस कॉल, हे होतं कौरव क्षेत्राच्या बाहेर, याच्याकडे नव्हता बॅलन्स, यानं केला दुसऱ्या फोनवरून फोन, तिच्या भावानं पाहिला ना असा रेटावला धरून, पोरगी पाहिली डोळ्यानं, सल्ला दिला मनानं, मार खाला अख्ख्या गावानं. आणि ह्या मार खाण्याच्या टोळीचा खलनायक कोण? गडीलाही डेंजर, हा मार नाही खात, याला आणती नाही लोक, याला चापती त्या धरून, हा निवांत पाहतो. हा ना. भावाची पोरगी, भावाची पोरगी कधी करायची टाळावा, टाळावा, करू नये भावाची पोरगी. काही झालं तर तो तिचा बाप आहे, आपला भाऊ आहे, उद्या तो बहिणीची बाजू नाही घेणार. कोणी मग उद्या भांडण झालं तो म्हणतो माझ्या गुड्डीचा काय दोष नाही, माझ्या बहिणीच्या डोक्यात फरक झालाय, नाही तर माझी गुड्डी पहिल्यापासून, माझी गुड्डी कॉलेजला असताना तीन तीन दिवस पळून जायची, पण गुड्डीनं कोणाला धक्का लागू दिला नाही. माझी गुड्डी हुशार, माझ्या गुड्डी पायी तीन पोरांनी फाश्या घेतल्या, पण गुड्डीला गम नाही. मुलीचे लय लाड करतो माझा, करायलाच पाहिजे. ती एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे, फक्त एकच वाईट आहे, ती आपल्याला विचारून गेली पाहिजे. तिनं जर आपल्याला व्हॉट्सअप केला पप्पा मॅरेज is completed, तर पप्पा मेलाच पाहिजे. त्या लग्नांच्या भाषणाची अवस्था तीच, यांचे वैवाहिक जीवन, यांच्याकडून देश सेवा घडो. सेवा, अरे ती नववी पासून सेवा चालली बहुतेक, सेवा आहे का काय? काय लोक काढतील काय कळत नाही कशात. आता फक्त बाळांपणाला भाषण नाही, फक्त तेवढी जागा राहिली आणि ते होऊ शकतं. डॉक्टर जर म्हणले ना पंधरा वीस मिनिटात येणार आहेत ते, हे लगेच माईक जोडतील, येणार एक उमदा व्यक्तिमत्व असेल, येऊ द्या. कोणी नाही, सगळ्या लबाड आहे तुमचं काय. आता समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही आज हरताळ काय, मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा पन्नास हजार लोक आले, मला फायदा काय? मला काय फायदा आहे? मी उलथून जाणार, मग ते मला जाळायला येणार आहे का उठवायला? जाळायला. आपण बुडालो, जग बुडालं, आपले डोळे गेले टीव्ही चालू झाला, काय करत त्याचं? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली, करायचं काय? काही लोक म्हणतात त्यांचे पाचशे कारखाने, दोनशे कॉलेजेस आहेत, असू दे, ते गेल्यावर काय होईल? काय होत नाही, ते जावं ही लोकांची इच्छा आहे.